सोलापुरातील कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, प्रशालेचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वतीनं त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विवेकानंद केंद्राचे योग प्रशिक्षक श्रेयस गायकवाड, विक्रम इंगळेश्वर, प्रभाकर बंडा यांनी विद्यार्थ्यांना योगाविषयी माहिती दिली आणि योगाची प्रात्यक्षिकं करून दाखवली, तसंच विद्यार्थ्यांकडून ती करून घेतली. नरेंद्र गुंडेली यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीशैल वाघमोडे यांनी केलं.
समोर कमरेतून वाकायचं आहे. चत्वारी दोन्ही हाताच्या सहाय्याने दोन्ही पायांचे बोटे धरायचा प्रयत्न. रक्तप्रवाह डोक्याच्या दिशेने होत आहे याची जाणीव. गुडघे ताठ. सामान्य श्वास, सामान्य उच्छ्वास. चत्वारी, पंच, षट, सप्त, अष्ट. विश्रांती.